देह तत्काळ आनंदाची खोटी वचने देतो, पण शेवटी रिकामं करून टाकतो. आत्मा कदाचित संकुचित मार्गाने नेईल, पण शेवटी तो तुम्हाला समृद्ध जीवनाकडे घेऊन जातो. घरातून बाहेर पडताना तुमच्या कुटुंबासाठी आणि घरासाठी तुमच्या आत एक युद्ध सुरू आहे. जर तुम्ही आत्ता आत्म्यात चालायला शिकला नाहीत तर तुमचा शत्रू प्रत्येक वेळी जिंकणार. पण धैर्य ठेवा, बायबल आपल्याला यासाठी मार्ग दाखवतो. या संदेशात मी तुम्हाला आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली चालण्यासाठी पाच व्यावहारिक बायबलवर आधारित पावले सांगणार आहे. पहिलं पाऊल आहे आतील युद्ध ओळखणं. सगळ्यात आधी आपल्याला वास्तव स्वीकारायला हवं. आपल्या आत एक युद्ध सुरू आहे आणि ते अधूनमधून फक्त संकटाच्या काळात होत नाही, ते सतत दररोज आणि टाळता न येणारं युद्ध आहे. पावलाने हे स्पष्टपणे गलतीकरास पाच सतरामध्ये सांगितलं आहे, कारण देह आत्म्याच्या विरोधात इच्छा करतो आणि आत्मा देहाच्या विरोधात, आणि हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत. म्हणून तुम्ही जे काही करायचे ते करू शकत नाही. म्हणजेच कोणतीही तटस्थ जागा नाही. संघर्ष आहे का नाही असा प्रश्नच नाही, तो नेहमी चालूच असतो. दररोज तुमचा देह एका दिशेला ओढतो आणि आत्मा दुसऱ्या दिशेला. जणू तुमच्यामध्ये दोन आवाज आहेत जे तुमच्या आयुष्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी झगडत आहेत. हा संघर्ष अगदी साध्या गोष्टींमध्ये दिसून येतो. तुमचा देह म्हणतो आणखी तीस मिनिटं झोप. आत्मा सांगतो उठ आणि प्रार्थना कर. देह ओरडतो एक एपिसोड अजून पहा. आत्मा हळू आवाजात सांगतो वचन वाच. देह सांगतो ज्याप्रमाणे वागला तसंच उत्तर दे. आत्मा सांगतो क्षमा कर. देह तत्काळ आनंदाची मागणी करतो, पण आत्मा तुम्हाला शुद्धतेच्या, आज्ञाधारकतेच्या आणि सत्याच्या मार्गावर बोलावतो. आत्मा तुम्हाला स्वर्गाच्या मार्गाची आठवण करून देतो. हे समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण अनेक लोक असा समज करून घेतात की ख्रिस्ती झाल्यानंतर पापाची इच्छा पूर्णपणे नाहीशी होते. पण हे खरं नाही. परिवर्तन म्हणजे पापाच्या इच्छा नाहीशा होतात असं नाही, तर त्या इच्छांविरुद्धच्या युद्धभूमीवर तुम्ही उतरता. फरक एवढाच आहे की आता तुम्ही कमकुवत नाही. पूर्वी ख्रिस्ताशिवाय तुमच्याकडे काहीच पर्याय नव्हता. देह आज्ञा देत होता आणि तुम्ही पाळत होतात. पण आता पवित्र आत्मा तुमच्यामध्ये वास करतो, त्यामुळे तुम्हाला नाही म्हणण्याची शक्ती मिळाली आहे. देहाची इच्छा अजूनही आहे, पण आता त्याला शरण जाणं अनिवार्य नाही. ही तणावाची लढाई या शरीरात असताना कधीच संपणार नाही. पौलाने स्वतः मान्य केलं होतं रोमकरांस पत्र सातवा अध्याय आणि एकोणावीस वचनात, कारण जे चांगले करावेसे मला वाटते ते मी करत नाही, तर करावेसे वाटत नाही असे जे वाईट ते मी करतो. स्वतः प्रेषितही दररोज या मनातील युद्धाशी झगडत होता. म्हणून आत्म्यात चालण्याची सुरुवात इथूनच होते, जेव्हा आपण समजतो की मधली भूमिका अस्तित्वातच नाही. तुमच्यामध्ये एक युद्ध सुरू आहे, पण फक्त या युद्धाची जाणीव असणं पुरेसं नाही. दुसरं पाऊल अत्यावश्यक आहे, दररोज आत्म्याला पोषण द्या. देवाने यहोशवाला एक स्पष्ट आज्ञा दिली होती, यहोशवा एक आठमध्ये, नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखी सदैव असू दे, त्यात जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यश प्राप्ती घडेल. हे लक्षात घ्या, हे वाक्य अधिक सोप्या आणि नैसर्गिक पद्धतीने असं लिहिता येईल. यहोशवाचा विजय फक्त लढाईच्या युक्त्या किंवा शत्रूसमोर धैर्य दाखवल्यामुळे नव्हतं, तर देवाच्या वचनाशी असलेल्या त्याच्या निष्ठेमुळे होतं. विजय सुरू होतो आज्ञाधारकतेपासून आणि वचनावर अवलंबून राहण्यापासून. थोडा वेळ विचार करा, ते सैनिक युद्ध जिंकू शकत नाहीत जे उपाशी राहतात. त्याचप्रमाणे आत्मा जर दुर्बल, अशक्त असेल तर कोणीही आध्यात्मिक युद्धात विजयी मिळू शकत नाही. येशू म्हणाला योहान सहावा अध्याय आणि त्रेसष्ट वचनात, आत्मा हा जिवंत करणार आहे, देहापासून काही लाभ नाही. मी जी वचने तुम्हाला सांगितली आहेत ती आत्मा व जीवन अशी आहेत. जर आपण दररोज या वचनाने आत्म्याला पोषण दिलं नाही तर आपला विश्वास कमकुवत होतो आणि देह नियंत्रण घेऊ लागतो. हे अगदी सोपं आहे. बायबल बंद राहिलं तर देह वाढतो, बायबल रोज उघडलं तर आत्म्याचा आवाज मोठा होतो. आणि इथेच एक साधा खोल अर्थ असलेला प्रश्न आहे. तुम्ही सकाळी सर्वप्रथम कोणाला आहार देता? आपल्या मनाला सोशल मीडियाचं की आत्म्याला देवाच्या वचनाचं? ही लहान वाटणारी सवय ठरवते की तुमच्यामध्ये कोण ताकदवान होतंय, देह की आत्मा. माझ्या स्वतःच्या आयुष्यातला एक मोठा बदल अगदी साधा होता. उठल्यावर फोन पकडण्याची सवय सोडून बायबल उघडण्याची सवय लावली आणि तिथूनच माझ्या विचारात आणि आत्मिक जीवनात मोठा फरक पडला. आता माझ्या भक्तीच्या वेळेशिवाय मी दिवसाची सुरुवात किमान एक स्तोत्र किंवा नवीन करारातील एखादा अध्याय वाचून करतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यामुळे संपूर्ण दिवसाचा माहोलच बदलून जातो. कामकाज, वाईट बातम्या आणि दैनंदिन जीवनातल्या समस्यांचा हमला होण्यापूर्वीच मी माझं पाऊल शाश्वत गोष्टींवर ठेवतो. ही साधी निवड मला दिवसाची सुरुवात आत्म्यात चालत करायला मदत करते, देहात किंवा गोंधळात नाही. तिसरं पाऊल, अखंड प्रार्थना करा. अनेक लोकांना आत्म्यात चालण्याबद्दल चुकीची कल्पना असते. काहींना वाटतं की याचा अर्थ म्हणजे सतत प्रार्थनेत राहणं, भविष्यवाणी करणं, अचानक दर्शन दिसणं किंवा रोज काहीतरी चमत्कारिक अनुभव घेणं आहे. पण खरं वास्तव यापेक्षा खूपच सोपं आणि त्याच वेळी खूप अधिक महत्त्वाचं आहे. आत्म्यात चालणं म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षणी देवाचं मार्गदर्शन शोधत जगणं आहे. पौलाने हे खूप छान सांगितलं, निरंतर प्रार्थना करा. नक्कीच याचा अर्थ असा नाही की आपण चोवीस तास गुडघ्यावर बसून जगापासून दूर राहून कामकाज, अभ्यास किंवा लोकांशी बोलणं बंद करावं. त्याचा खरा अर्थ असा आहे की आपल्या आयुष्यातील प्रत्येक साधा क्षण प्रार्थनेची संधी होऊ शकतो.
हे अगदी असं आहे जसं तुमचं हृदय सतत देवाशी ऑनलाईन असतं, कधीही कनेक्शन न तुटता. जेव्हा तुम्ही अन्नासाठी देवाचे आभार मानता, अगदी झटपट जेवणात सुद्धा, ते आत्म्यात चालणं आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या मीटिंगपूर्वी किंवा निर्णयापूर्वी देवाचं मार्गदर्शन मागता, ते आत्म्यात चालणं आहे. जेव्हा तुम्ही तक्रार करण्याऐवजी प्रार्थना करण्याची निवड करता, तेव्हा तुम्ही आत्म्याला तुमच्या प्रतिसादाला दिशा देण्यासाठी जागा देता. आता प्रत्यक्ष अंमलबजावणीची वेळ आहे. तुमच्या दिवसात प्रार्थनेचे ट्रिगर्स तयार करा. छोट्या छोट्या सवयी जे तुम्हाला जवळजवळ आपोआप तुमचं मन देवाकडे वळवायला आठवण करून देतात. घरातून बाहेर पडताना तुमच्या कुटुंबासाठी आणि घरासाठी देवाचे आभार माना. एखाद्या कठीण संदेशाचे उत्तर देण्यापूर्वी बुद्धी आणि शांतीसाठी प्रार्थना करा. ट्रॅफिकमध्ये चिडचिडीला जागा न देता त्याला स्तुतीत वळवा. भजन लावा, वाहनासाठी आभार माना, संयम मागा. ही कृती जरी छोटी वाटली तरी ती आत्म्याला तुमच्या जीवनाचा मार्ग दाखवण्याची संधी देते. आता येतो सर्वात कठीण पण सर्वात विसरला जाणारा भाग. पौलाने लिहिलं आहे, जे ख्रिस्ताचे आहेत त्यांनी आपला देह इच्छा आणि वासनांसह क्रुसावर खिळला आहे. चौथं पाऊल, दररोज देह क्रुसावर खिळा. ध्यानपूर्वक ऐका. पौल फक्त येथे म्हणत नाही की देहाला फक्त शिस्त लावा किंवा त्याला सुधारण्याचा प्रयत्न करा. तो असे म्हणतो की त्याला क्रुसावर खिळवा. आत्म्यात चालणं म्हणजे फक्त चांगले काम करणं, चर्चमध्ये जाणं किंवा योग्य कृत्य करणं नाही. हे देखील आहे की जे ज्या गोष्टी आपल्याला देवापासून दूर नेतात त्यांचा विरोध करणं. हा अर्थ आहे तुमच्या नैसर्गिक वाटणाऱ्या इच्छांना नकार देणं, जे प्रत्यक्षात आत्मिक मृत्यूकडे नेतात. तुम्हाला मूल्यांची देवाणघेवाण करावी लागेल. देह म्हणतो तुझ्या हृदयाचं अनुसरण कर. आत्मा म्हणतो स्वतःला नकार दे. देह म्हणतो जे तुला आनंद देईल ते कर. आत्मा म्हणतो जे देवाला गौरव देईल ते कर. देह म्हणतो आजचा दिवस आनंदात घालव, उद्या कळणार नाही. आत्मा म्हणतो आज असे वाग ज्याचं फळ शाश्वत आहे. प्रियांनो, देहाला क्रुसावर खिळा. जर आळस तुमची कमजोरी असेल तर शिस्त लागू करा. सुसंगत वेळापत्रक ठेवा. इच्छाशक्ती नसतानाही काम पूर्ण करा. चांगल्या सहभागितेने आळस आणि निराशेवर मात करा. जर चांगल्या गोष्टी केल्यामुळे गर्व तुमच्या हृदयावर राज्य करत असेल तर ती चांगली गोष्ट गुप्तपणे करण्याची कृती करा आणि त्यासाठी कौतुकाची अपेक्षा ठेवू नका. फक्त देवाला आनंद देण्यासाठी करा. अनेक लोक आत्म्यात चालण्याचा अर्थ फक्त पाप टाळण्यात मर्यादित करतात. नक्कीच पापाला विरोध करणे महत्त्वाचे आहे, पण हे पूर्ण चित्र नाही. पौल सांगतो आत्म्याचं फळ म्हणजे प्रेम, आनंद, शांती, सहनशीलता, नम्रता, विश्वासूपणा, सौम्यता आणि इंद्रियदमन. पाचवे पौल, आत्म्याचे फळ उत्पन्न करा. यात दोन महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. पौलाने फळ हा शब्द एकवचनीय वापरला, फळे नाही. म्हणजे हे वेगवेगळ्या गुणांचा संच नाही, तर एक पूर्ण चारित्र्य आहे जे पवित्र आत्मा आपल्यात घडवतो.
हे फळ एक आहे, पण त्याचे अनेक पैलू आहेत जे एकत्र ख्रिस्ताचे जीवन आपल्यात दाखवतात. हे फळ तुमच्या इच्छाशक्तीने तयार होत नाही. तुम्ही स्वतःच्या प्रयत्नांनी सतत प्रेम, आनंद आणि शांततेने परिपूर्ण व्यक्ती बनू शकत नाही. हे फळ आत्म्याचे कार्य आहे. तुम्ही जेव्हा समर्पित होता तेव्हा देव तुमच्यात हे सर्व उत्पन्न करतो. येशू म्हणाला, मी वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यात राहतो, मी त्यात राहतो, तो बऱ्यापैकी फळ देतो. माझ्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. जगातील प्रत्येक परिस्थितीत फक्त असा विचार करू नका, मी कोणती गोष्ट करणं सोडू, काय चुकत आहे माझ्याकडून. त्याऐवजी पुढे जा आणि विचार करा, मी इथे आत्म्याचे कोणते फळ प्रकट करू शकतो. उदाहरणार्थ, संघर्षात रागावर नव्हे तर सौम्यता दाखवू शकतो का? प्रतीक्षेत चिंता न करता सहनशीलता दाखवू शकतो का? दबावाखाली आवेशाऐवजी संयम ठेवू शकतो का? वेदनेत परमेश्वराकडून येणारा आनंद निवडू शकतो का? तुम्हाला फरक दिसतोय का? फक्त पापापासून पळणारे लोक सतत सावध राहतात, जणू नेहमी आग विझवत आहेत. पण जे आत्म्यात चालतात ते आक्रमक राहतात. प्रत्येक छोट्या गोष्टीत ख्रिस्त प्रकट करतात. कारण आत्म्यात चालण्यासाठी काय माहीत असावं हे काही निवडक लोकांसाठी विशेष अधिकार नाही, तर प्रत्येक ख्रिस्ती माणसाचे आव्हान आहे. तुम्ही हे करता तेव्हा आतील युद्ध ओळखा, आत्म्याला दररोज वचनाचे पोषण द्या, सतत प्रार्थनेत राहा. आणि इथे सर्वात मोठं सत्य आहे, तुम्ही फक्त स्वतःहून आत्म्यात चालत नाहीत. ही शक्ती स्वतः पवित्र आत्म्याची आहे, जो तुम्हाला सक्षम करतो. तुमचा भाग म्हणजे दररोज समर्पण करणं, निर्णय घेणं, तुमच्या जीवनाचं मार्गदर्शन त्याच्याकडे सोपवणं आहे. लक्षात ठेवा, देह तत्काळ आनंदाची खोटी वचने देतो, पण शेवटी रिकामं करून टाकतो. आत्मा कदाचित संकुचित मार्गाने नेईल, पण शेवटी तो तुम्हाला समृद्ध जीवनाकडे घेऊन जातो. निर्णय तुमचा आहे. तुम्ही देहाच्या आवेशांमध्ये बुडलेले राहणार का? तुम्ही आत्म्याने भरलेले जीवन निवडाल का? हे तुमच्या हातामध्ये आहे. तुमची निवड काय आहे? काय तुम्ही आत्म्याला निवडाल? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या संदेशाद्वारे तुमच्या जीवनात कार्य झालं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुमची कमेंट मला व्हिडिओ बनवायला अजून प्रेरणा देते, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो.